नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाचणीचे डोसे तयार करायचे आहेत. खूप पौष्टिक आणि हाडांसाठी खूप कॅल्शियमयुक्त असे डोसे तयार करायचे आहेत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी नाचणीचं पीठ दळून आणलेलं आहे बारीक आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे.
पाणी लागेल तसं घालायचं आहे.
त्यानंतर आपल्याला बघू शकता तुम्ही बॅटर कसं आपलं छान मिक्स करून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. नाचणीचे डोसे खूप छान आणि पौष्टिक असतात. पीठ आपलं तयार झालेलं आहे. दहा पंधरा मिनिट आपण त्याला भिजू द्यायचं आहे, बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. एक वाटी आपण भाजकी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्यात मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट घ्यायचं आहे अर्धा चमचा, चवीनुसार घाला. त्यानंतर थोडेसे जिरे पण टाकायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता चटणीला किती छान कलर आला आहे आणि चटणी तयार झालेली आहे आपली. त्यानंतर आपलं पीठ पण भिजलं आहे छान, पंधरा मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. पिठामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि डोसे करण्याची एक सिक्रेट आहे, ती तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान असं तवा पूर्ण तेल लावलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तेल लावून झालेलं आहे. बॅटर आपलं तयार रेडी आहे. आता तव्यावरती आपण घालून घ्यायचं आहे डोसे. पातळ असे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. खूप छान आणि लेडीजसाठी, आपल्या महिलांसाठी व मुलांनाही खूप आवडतात. पातळ असे डोसे आपण तयार करून घ्यायचे आहे. नाचणी ही खूप आरोग्यासाठी चांगली असते. कलर जरी असा असला डोशाचा तरी त्याचे पौष्टिक गुणधर्म मात्र खूप आहेत. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. झाकण ठेवायचं आहे.
त्यानंतर आपण झाकण शिजलेला आहे बघा, डोसा आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे. वरून थोडंसं तेल लावायचं आहे आणि कढाई सुटलेले आहे, आपण पलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि दाबून असा द्यायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे चांगला. छान असा जाळीदार डोसा तयार होतो. बघू शकता किती छान अशी जाळी पडली. दुसराही तसाच तयार करून घेतलेला आहे मी. त्याबरोबर आपण तयार केलेली चटणी किंवा जवसाची चटणीही छान लागते. सॉस बरोबरही तुम्ही खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणी बरोबरही छान लागते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर जरूर करा. म्हणजेच अशीच छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, पौष्टिक रेसिपी. बघू शकता आपला नाचणीचा डोसा तयार आहे खाण्यासाठी. मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. गरम गरम डोसा सर्व करायचा आहे, रेडी आहे. सर्व डोसे मी असेच तयार करून घेतलेले आहेत.